आज गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि लढत चालवली एकूण सहा गाड्यामध्ये. सुंदर असा शिस्तीचं मैदान आणि या शिस्तीच्या मैदानातला पहिला सेमी पळतोय. कशी लढत चालू आहे? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जोठी अतिशय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी दोन सुटला. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. एकामुळे दोघाचा मात्र लाभ, मात्र तिसऱ्याचा. लढत चालू आणि तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला
लढत सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू. गाड्या लक्ष द्या, पाठीमागा कसा धुरळा उडतोय. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. लढत चालू आहे. पडियाल वजीर, आड्याल शंभू, पडियाल राजा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कसा धुरळा आहे, कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी काटा किर्र लढत, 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 लढत आणि लढत चालू.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या, तीन गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? इकडे इकडे आसनगाव दोनला मांगडेवाडी, तीनला भोगावकर. लढत चालू आली आसनगावकर आणि मांगडेवाडीकरांच्या मध्ये.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. गाड्या लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर गाड्या पळत आहेत. आड्याल्या कृष्णा, पड्याल्या कृष्णा आणि मध्ये अतिशय
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? पड्याल वडकी कराय, आड्याल खडक वाचलाय, इकडे आड्याल. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
ठेवायची.
या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. श्री भैरा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विंगकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा राऊंड पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी?
लढत झाली.